घेतलेला आहे आहे तुम्ही आगामी काळात नियोजन असणार मी कार्यभार घेतल्यानंतर कालच अधिकाऱ्यांची आणि प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील एम एस असतील एम डी असतील यांच्यावर बैठक घेतली आणि आढावा महाराष्ट्राचा घेतलेला आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता जिल्हावाईज दौरे करण्याचा माझा मानस आहे ज्या योजना सुरू आहेत त्या योजनांना ठिकाणी भेटी देण्याचा माझा मानस आहे ज्या ठिकाणी योजना रखडलेल्या आहेत त्यांची कारण काय हे बघण्याचा माझा मानस आहे मला तरी असं वाटत की अं जवळपास या सहा महिन्याच्या आत नव्वद टक्के योजना पूर्ण कशा होतील प्रयत्न असणार आहे महिलांच्या डोक्याच्या डोक्यावरील पाण्याचा का निश्चितपणाने तो प्रयत्न आमचा आहे पण काही ठिकाणी आपण बघत असाल की कॉन्ट्रॅक्टरांच्या काही ठिकाणी हलगाजीपणामुळे बऱ्याच ठिकाणी काही योजना थांबलेल्या आहेत त्या योजना थांबल्या का त्यांच्यावर कारवाई करण्यात आली का त्यांना नोटिसा देण्यात आली का त्यांना ब्लॅक मध्ये टाकण्यात आलं का या सगळ्या गोष्टींचे आता चौकशी करण्याचं काम आता मी सुरू करतोय आणि ज्या योजना चांगल्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी ज्या कॉन्टेंटने चांगलं काम केलं आहे त्यांना शुभेच्छा पण आपण देण्याची मानसिकता ठेवलेली आहे त्यामुळे मला तरी असं वाटतं की आ, जो काम चांगलं करेल त्याला शाबासकी ज्यांनी वाईट काम केलंय त्याच्यावर कारवाई भाऊ एक संभव यादी समोर आलेली आहे नाव जळगाव साठी समोर आहे अजूनही पालकमंत्र्यांचा तिळा सुटलेला नाही आहे तसं होत हे बघा तीन जणांचे पक्ष आणि त्यामध्ये तीन पक्षांचं सरकार असल्यामुळे साहजिक काय काही काही जिल्ह्यांमध्ये सारखे आमदार आहे काही ठिकाणी सारखे आमदार नसले तरी तुल्यबळ नेते आहेत त्यामुळे ह्या गोष्टी होतच राहणार की आम्हाला पालकमंत्री पद द्या तो म्हणेल की या जिल्ह्याला मला पालकमंत्री पद द्या पण तिघही नेते समजदार आहे ते निश्चितपणाने या दोन चार पाच जिल्ह्यामध्ये काही तो असेल त्याच्यावर तोडगा काढतील आणि मला तरी वाटत दोन दिवसाच्या पालकमंत्र्यांची यादी डिक्लेअर होईल त्याची चौकशी करण्याचे आदेश शिवना देण्याचा या ठिकाणी आपण आदेश करू आणि तुमच्याकडनं ही माहिती मिळाली तर आजच मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो सगळ्या गोष्टी खपवल्या जातील पण औषधीमध्ये जर असा घोटाळा होत असेल तर तुम्ही किती लोकांच्या जीवाशी खेळता याचाही आपल्याला विचार करण्याची गरज आहे आणि जो कोणी असेल त्याच्यावर कडक कारवाई कशी करता येईल याचा टक्के आदेश कलेक्टर जळगाव जिल्ह्यामध्ये चार हजार ठाकरेच आहे ठीक आहे काही तांत्रिक चुका असतील पण ही, ही चूक सुद्धा फार गांभीर्याने घेतली पाहिजे आणि ज्या गोष्टीला आता तीन वर्ष होऊन गेले त्यांचंच नाव येत असेल तर मग परमेश्वर त्यात जावं लागलो मघितला तरीकडे संपन्नदान नरेंद्रबाई मोदी हे डिजिटल इंडिया अभियानाचे प्रयत्न आहेत तर दुसरीकडे जर बघितलं तर जिल्हा परिषदेच्या शाळा असतील महापालिकेच्या शाळा असतील शासकीय शाळा असतील यामध्ये संगणक कक्ष आहेत तर काही ठिकाणी इंटरनेट नाहीये आणि काही ठिकाणी मुलं हे जे संगणक कक्ष हे शिक्षणकापासून शिक्षणापासून वंचित असल्याचं दिसतंय हे बघा आता सगळीकडेच डिजिटल करण्याचा मानस देशाभरात आहे आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये आता सारखं माझं छोटंसं सा गाव आहे ज्या गावाचं मतदान पाचशेच्या आसपास असेल तिथे सुद्धा डिजिटल शाळा आहे डिजिटल मुलांना शिकवलं जात आहे टॅब दिले जात आहे तर मला तरी असं वाटतं की ह्या गोष्टीला गांभीर्याने घेतण्याची गरज आहे आणि ट्रेनिंग खालपासून तर वरपर्यंत देण्याची अत्यावश्यक गरज आहे तिथे जिल्हा परिषदच्या शिक्षकांचा विषय असेल किंवा इतर विषय असेल तर निश्चितपणाने आपल्या सूचनेचा आम्ही आदर करू आणि सुधारणा करण्याचा प्रयत्न करू बीड प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे कारवाई पोलीस त्यांच्या पद्धतीने करते आहे आणि मला तरी असं वाटतं की आता सगळ्यांनी या गोष्टीवर संयम काढला पाहिजे आणि जो आरोपी असेल त्याला शिक्षा कशी होईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं माझं स्वतःच व्यक्तिगत मत आहे सर्वपक्षीय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत आहे आता जनमानसाचा तिथला तो आक्रोश आहे तो आक्रोश तिथल्या घटनेमुळे त्यांच्यामध्ये आहे आणि त्यांच्यामुळे त्यांनी ती मागणी केली असावी आणि ती केलेली मागणी मुख्यमंत्री त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देतील अजितदादा लक्ष देतील आणि ते जे निर्णय घेतील ते सगळ्यांना मान्य असेल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सगळ्यांच म्हणणं आहे की शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा असतील किंवा आपण काल परवाकडे मोर्चांमध्ये पाहिलं तर सर्व पक्षीय लोक त्या ठिकाणी होते तिथे पक्षाचं स्वरूप कुठेच नव्हतं एक माणुसकीचं स्वरूप होतं त्यामुळे माणुसकीला अनुसरून या गोष्टी होत आहेत आणि घटना इतकी तीव्र आहे की मनाला हलवणारी ती घटना आहे इतका क्रूर पद्धतीने तो खून झालेला आहे मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये एकही एक आरोपी सुटू नये ही सगळ्यांचीच भावना आहे आगामी काळात जर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला त्रास झाला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर असा थेट इशारा जरांगे पाटलांनी दिला असं काही होणार नाही कारण की जरी त्यांच्या घरात ही घटना झाली असली तरी पूर्ण समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि मला तरी असं वाटतं की अशी चूक पुढच्या काळामध्ये होणार नाही याच्याकरता सगळेजण सज्ज आहेत आगामी काळात अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र काल दिशाची झालेली आहे केंद्रीय पण मात्र त्या ठिकाणी नाही जे आहेत अधिकारी त्यांच्यावर तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे नाही त्यांच्यावर कारवाईच केली पाहिजे मूळ रस्ते करायचे नाही नाके वसूल करायचे टोल नाके वसूल करायचे हे मागच्या मीटिंग मध्येही झालं होतं काल योगायोगाने माझी तिकडे कॅबिनेट असल्यामुळे मी Uh, किंवा दुसऱ्या मिटिंग असल्यामुळे मी येऊ शकलो नाही पण म्हणणं जे असेल किंवा सावकारे साहेबांचं म्हणणं पण मी ऐकलं ते एकदम रास्त आहे की जर असं होत असेल तर यांचे नाके बंद केले पाहिजे जर तुम्ही रस्त्याची सर्व्हिस देत नसाल वाहनांचे तिथे नुकसान होत असेल चांगले रस्ते देत नसाल तर ते त्यांनी नाकं वसूल करणार त्यांना अधिकार आहे कुठे आज तरसोद ते पाळदी हा जो बांबुरी जाणारा रस्ता आहे दर वेळेस ते मार्च चा देता देतात मार्च चा अल्टिमेटम या रस्ता पूर्ण होणार नाही अशी स्थिती आहे सावकार्यांचं म्हणणं काय चुकीचं आहे शेवटी मंत्री होण्याच्या पहिले ते एक नागरिक आहे आणि रोज त्या रस्त्याने ते वापरतात आपणही वापर त्या रस्त्याने वापरतो रक्षताही त्या रस्त्याने वापरतात आणि मला तरी असं वाटतं की सावकारांनी तो सज्जड दम दिलेला आहे त्याला माझा सुद्धा पाठिंबा असणार आहे की डी टोल नाक जोपर्यंत रस्ता क्लिअर होत नाही वसूल करू नये शेवटचा प्रश्न गुलाबराव देवकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करावा किंवा नाही करावा या संदर्भात जे निर्णय असं आणि संजय यांनी कोणत्याही पक्षामध्ये गेले तर त्यांचे जे बॉम आहेत ते मागण्या सगळे रेडी आहे म्हणजे यांना घेऊन कोणत्याही पक्षाने आपल्या अंगावर चिंतवडे उडवू नयेत यांचे बँकेचे लफडे आहेत यांचे पतसंस्थेचे लफडे आहेत यांचे मजूर फेडरेशनचे लफडे आहेत यांचे जे प्रॉब्लेम आहेत सगळे हे लपवण्याकरता ते ह्या त्या पार्टीत जाण्याकरता प्रयत्न करतायत आणि भाजपला अशी काही गरज राहिली नाही एकशे बत्तीस आमदारांची पार्टी आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत गुलाबराव देवकर आल्यानंतर ते काही पन्नास पट भाव वाढवून देतील पक्षाचा असा काही माणूस नाहीये आणि आता चालूचा अनुभव आहे ज्या लोकांनी पंच्याऐंशी हजार मतं दिले त्या माणसाला पाच पाच दिवसात सोडायला हा माणूस तयार होतोय उद्या जर भाजपमध्ये आला आणि भाजपमध्ये थोडा प्रॉब्लेम वाढला तर एक मिनिटात भाजपलाही सोडून देईल त्यामुळे ज्याची फतरा आहे अशा माणसाला घेऊन भाजप वाढणार थोडी आहे